शासनाच्या धोरणामुळे उत्पादित शेतमालाचे भाव कोसळले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक प्रचंड नुकसान झाले आहेत. तुटपुंजी मदत देऊन शेतकरी वर्गाला वाऱ्यावर सोडणाऱ्या राज्य आणि केंद्र शासनाचा निषेध नोंदवण्यासाठी गुरुवारी महाविकास आघाडी पदाधिकारी आणि कार्यकर्ते तालुक्यातील शेतकऱ्यांनी तहसील कचेरीवर धडक दिली. बाभुळगाव तालुक्यामध्ये गेल्या वर्षापासून नैसर्गिक आपत्ती जसे अतिवृष्टी, गारपीट, वादळी वाऱ्यासह पावसामुळे शेती आणि शेती पिकाचं अतोनात नुकसान झालं. अनेक गावातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, पीक विम्याची रक्कम आधी मिळालं नाही. त्याप्रमाणे तालुक्यातील शेतमजुरांच्या हाताला काम नसताना सुद्धा गावागावातील महिलांना कर्जाचे हप्ते भरण्याकरिता मायक्रो फायनान्स कंपनी दबाव आणत आहे. त्यामुळे गावागावातील महिला वर्ग तणावग्रस्त झाला असून त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. तालुक्यामध्ये एकही मोठा उद्योग नसल्यानं येथील सुशिक्षित बेरोजगार युवकांच्या हाताला काम नाही, त्यामुळं तालुक्यात बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. तालुक्यात चांगल्या दर्जाचे खेळाडू असताना सुद्धा तालुक्याच्या ठिकाणी मोठे क्रीडा संकुल नसल्यानं खेळाडूंना सराव करणं कठीण होऊन बसलंय. बऱ्याच वर्षापासून शासकीय जागांवर रहिवासी असलेल्यांना घरकुलाचा लाभ मिळत नाही, अशा अनेक समस्या तालुक्यात निर्माण झाल्या आहेत. त्या सोडवण्यासाठी महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि शेतकऱ्यांनी शेतकरी, सुशिक्षित बेरोजगार, कर्जदार, शेतमजूर आदींच्या समस्यांचं निवेदन तहसीलदार मीरा पगारे यांना देण्यात आलं आहे.
शेतकरी हा या अर्थव्यवस्थेचा मूलाधार आहे, तो बॅकबोन ऑफ the country आहे. असं असताना सुद्धा या देशाचं नेतृत्व अत्यंत असं असंवेदनशीलपणे वागतं, संवेदनाहीन पद्धतीने वागतं, दगडाच्या अंतकरणासारखी लोक वागतात. मागच्या वेळेस सातशे एकोणसत्तर शेतकरी मारले गेले, आता पुन्हा शेतकरी मारले जातात आणि तरी शेतकऱ्याच्या मालाचे भाव पाडले जातात जाणीवपूर्वक. भाव कमी मिळणार आम्ही समजू शकतो कधी कधी, पण कापसाचे भाव वाढले, गठाने आयात करायच्या, कापसाचे भाव पाडायचे. तूर महाग झाली, डाळ आयात करायची, भाव कमी झाले. तेव्हा अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या आयुष्याशी खेळणारं जे कोणतं सरकार असेल, शेतकऱ्यांना कर्जामध्ये डुबवणारं, त्यांचे भाव पाडणारं सरकार असेल, त्यांना निषेध नोंदवण्यासाठी, त्यांना धिक्कार करण्यासाठी आम्ही आज मोर्चामध्ये आलेलो आहोत.
नाही, आज शेतकऱ्यामध्ये प्रचंड रोष आहे, कारण काय कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, खरडीचे पैसे मिळून राहिले नाही, पीक विम्याचे पैसे मिळत नाही. पीक विमा ज्या प्रायव्हेट कंपनीला दिलेला आहे, मागच्या ऑडिटप्रमाणे पाच हजार कोटीचा फायदा या रिलायन्स कंपनीला त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणून प-, प्रचंड उद्रेक असा आमच्या या बाभुळगाव तालुक्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यामध्ये या ठिकाणी निर्माण झालेला आहे. शासनाची सोयाबीनची खरेदी नाही, हमी भाव जे कापसाचे दर जाहीर झाले, हमी भाव सी सी आयचं सेंटर सुरू नाही, म्हणून प्रचंड उद्रेक या ठिकाणी आज पाहावयास मिळालेला आहे. आणि शेतकऱ्यात जो रोष आहे त्या बाबतीत आम्ही माननीय तहसीलदाराला त्या ठिकाणी शेतकरी बांधवांनी निवेदन दिलेलं आहे. आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी सदैव राहणार आहे आणि त्यांच्या प्रत्येक आंदोलनात आता कलेक्टर साहेबांसोबत आम्ही सुद्धा चर्चा करणार आहे. या पीक विम्याच्या संदर्भात तुम्ही भूमिका घेतली पाहिजे, पुन्हा मीटिंग लावली पाहिजे आणि आमच्या शेतकरी बांधवांना जो मोर्चा काढलेला आहे त्याला न्याय जर द्यायचा असेल तर आमच्या शेतकरी बांधवाचा पीक विमा मिळाला पाहिजे, याच्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं.
भाऊ, विरोधकांचा असा आरोप आहे का निवडणुकीसमोर आपण असा विशाल मोर्चे काढत आहे, असं विरोधकांचं म्हणणं आहे.
नाही नाही, विरोध आम्ही वस्तुस्थिती लोकांसमोर आहे. लोक जर विरोधकांना असं वाटत असेल तर मग एवढे शेतकरी कशासाठी रस्त्यावर आले? अरे आज तुम्ही जे दोन वर्षापूर्वी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना अकरा हजार रुपयाचा कापूस गेला, आज सात हजार रुपया कापूस कोणी विचारायला तयार नाही. सहा हजार सोयाबीन गेलं, ते चार हजार एकशे रुपयाला आता चाललेलं आहे. त्या सोयाबीनला विचारायला कोणी नाही. मग कशात काय उद्रेक नाही तर काय नाही. खताचे भाव वाढले, बियाण्याचे भाव वाढले, औषधीचे भाव वाढले, तेलाचे भाव वाढले, किराण्याचे भाव वाढले आणि शेतकऱ्याच्या मालाचे भाव कमी होऊन राहिले. आणि विरोधक सांगतात की बाबा तुम्ही म्हणतात मोर्चा काढला. त्या विरोधकाला थोडी लाज वाटली पाहिजे. या भागाचे, या भारतीय जनता पार्टीचे पाच आमदार आहे या यवतमाळ जिल्ह्यामध्ये, पण एकाही आमदारानं कापसाच्या आणि सोयाबीनच्या प्रश्नाच्या संदर्भात एक शब्द सुद्धा त्या सभागृहात बोलले नाही. कशासाठी निवडून दिलेला आहे तुम्हाला? तुम्हाला निवडून दिलेला आहे या ठिकाणच्या सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी शासन दरबारी तुम्ही आवाज उठवला पाहिजे. आवाज उठवायचं दिलं सोडून आणि त्या ठिकाणी कमिशन खोरीमध्ये या ठिकाणी हे मग्न झालेले आहे. यांच्या मनामध्ये सर्वसामान्य लोकांविषयी कोणती चांगली भावना राहिलेली नाही.
प्रतिनिधी Sarfaraz Pathan, N T V news Marathi, Babhulgaon.